भारत पुढचे फक्त चौदा दिवस काढू शकेल इतका कमी पैसा देशाकडे असताना देशाला कर्जबाजारी होण्यापासून जर कोणी वाचवलं असेल तर भारताचे माजी पंतप्रधान आणि त्यावेळेसचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी. काळ होता एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा. नुकतंच देशात पी व्ही नरसिंहराव यांचं सरकार आलेलं आणि देशासमोर एक प्रचंड मोठं संकट होतं आणि हे संकट यावेळी आर्थिक होतं. कुठल्याही देशाचा व्यापार इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट वरती अवलंबून असतो आणि त्यावेळी भारताकडे जीवनावश्यक वस्तू इम्पोर्ट करण्यासाठी म्हणजे इतर देशातून विकत घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. देशातील उत्पन्नात झालेली कमालीची घट, परदेशी गुंतवणूक तर जवळजवळ निगेटिव्ह झाली होती आणि त्याहून मोठा धोका म्हणजे भारतावर पाच अब्ज कोटी डॉलरचं कर्ज सुद्धा होतं. पुढचे फक्त चौदा दिवस देशाचा संसार चालू शकेल इतकी वाईट परिस्थिती झाली ती. यातून तात्पुरता मार्ग काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या मुंबईच्या शाखेतून सदुसष्ट टन सोनं इतर देशांकडे गहाण ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार स्वित्झर्लंड, जपान या देशांकडे सोनं ठेवलं गेलं आणि त्यातून पैसे मिळाले. पण ही होती तात्पुरती सोय. पण पुढचं काय हा प्रश्न तसाच होता आणि इथे मनमोहन सिंग यांचं टॅलेंट कामी आलं. त्यावेळी मनमोहन सिंग देशाचे अर्थमंत्री होते. एकोणीसशे एक्क्याण्णवचा आर्थिक बजेट त्यांना सादर करायचं होतं आणि त्यात त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे एलपीजी रिफॉर्म, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत भारतात एखादी कंपनी काढायची असेल तर त्यासाठी सरकारी लायसन्स गरजेचं असायचं. विमान सेवेपासून दैनंदिन सुविधा देणाऱ्या अनेक कंपन्या या फक्त आणि फक्त सरकारी असायच्या. मनमोहन सिंग यांच्या या निर्णयामुळे पहिले तरी लायसन्स सिस्टीम बंद झाली, त्यामुळे भारतातील मार्केट ओपन झालं. प्रायव्हेट कंपन्यांना त्यांचे व्यवसाय सुरू करण्याची परवानगी मिळाली. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जागतिकीकरण. यामुळे भारतातील कंपन्यांना इतर देशामध्ये आणि इतर देशातील कंपन्यांना भारतात येण्याची संधी मिळाली. मनमोहन सिंग यांनी हे रिफॉर्म्स करताना फ्रेंच विचारवंत व्हिक्टर ह्युगो याचे एक वाक्य म्हणून दाखवलं होतं, ते म्हणजे nothing can stop an idea whose time has come. आणि भारताची एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरची प्रगती बघता मनमोहन सिंग यांनी काय परफेक्ट वाक्य वापरलं आणि त्यांनी घेतलेला निर्णय किती महत्वाचा होता याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढणारे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना जबरी खबरीची आदरांजली.